જેષ્ઠ નેતે ગુજરાતી કોંગ્રેસ પક્ષા અધ્યક્ષ રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પક્ષા અધ્યક્ષ શિવસેને પ્રમુખ જિલ્લા આમદાર વ્યસરે

आयुष्याचा महत्वाचा कारणखंड देशासाठी देणाऱ्या स्वातंत्र्यवीरांचा हा जिल्हा स्वातंत्र्याच्या आधी काँग्रेस संघटन हे उभं करणं आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्ष करणं ही भूमिका महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये लक्षावधी तरुणांनी स्वीकारली होती ती विचारधारा सेवेच्या माणसापर्यंत पोचण्याच्यासाठी अनेक संमेलन अधिवेशन या देशात होत असत पण त्याच देशामध्ये ग्रामीण भागामध्ये काँग्रेसचं अधिवेशन कुठं भरलं आहे याची पाहणी करायची असेल तर फैजफूजचं नाव पतवून येतं त्या फैजहूला महात्मा गांधी होते जवाहरलाल नेहरू होते मौदाना अब्दुल कलाम आझाद होते अनेकांची नावं घेतायची की त्यांनी देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी आयुष्याचा चांगला कालखंड हा हा घालवला तुरुंगामध्ये जायची वेळ आली त्याची तमा वाढली नाही आणि ती विचारधारा खेडाफादामध्ये पोचवायचं काम ज्या ज्या अधिवेशनामध्ये झालं त्याच्यामध्ये फैज होता उल्लेख हा खतम करावा लागतो आणि काम या जळगाव जिल्ह्यामध्ये हय आज मी या ठिकाणी सहज वाटत होतो मी सुद्धा एका काळामध्ये लोकांच्या मध्ये वाहत रस्त्यात काम करत होतो आणि त्यावेळेला अनेक जण या जिल्ह्यातील गेलो किती तर नेते मला आठवतात तिने ह्या जिल्ह्यातील जिल्ह्याच्या जनतेची सेवा केली मला माधव गुतुम हटांचं नाव होतं आमच्या भगिनी सरदसाताई पाटील त्यांची आठवण होते त्यांच्याबरोबर त्यांचे अजमान सुरेश पाटील यांची मला आठवण होते आणि नंतरच्या काळामध्ये जवळफार दोनदा तीनदा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये अर्जुनबाई गुजराती न तुम्ही मोठ्या मंत्र्यांना निवडून दिलं मंत्री म्हणून काम केलं पण महाराष्ट्राची विधानसभा सुद्धा उत्तम नेतृत्वा कशी चालवतायचे याचा एक उत्तम उदाहरण अर्जुनबाई या ठिकाणी करून गेलं होतं <laughs> अनेक नेतृत्वाच्या नेतृत्वाची नावं घेतायची सवन गांधी यांचे विचार हा नजरेसमोर ठेवून आपण लोकांची सेवा केली पाहिजे ही भूमिका निवड खांद्याच्या मर्यादित नाही तर स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्र राज्य झाल्याच्या नंतरच्या काळामध्ये या जिल्ह्याच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्र असो अन्य क्षेत्र असोत या सगळ्या क्षेत्रामध्ये संवध महाराष्ट्राचं कामकाज बाळासाहेब वैश मधुकरराव चौधरी यांनी केलं याचं स्वयं आमच्या भेटीला हे निश्चित होणार नाही आणि हा जिल्हा आजो वेगळा दिल्ला आहे <coughs> विनायक कामाचा पुरस्कार करणारा जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये आज आपण निवडणुकीच्या निमित्तानं भेटतो निवडणुका येतात निवडणुका जातात निवडणुकीच्या माध्यमातून देशाच्या समस्या समस्या काय प्रश्न काय ते कसे सोडवता येतील त्यासाठी तुमचा कार्यक्रम काय याची मांडणी राजकीय पक्षांना जनतेच्या समोर मांडायला लागते नेतृत्व कोण करणारे असतील तेही आपली भूमिका सांगतात आज काय दिसतं या ठिकाणी निवडणुका आल्या सवन देशाची निवडणूक आहे लोकसभेची निवडणूक आहे उद्या देशाच्या लोकशाहीमध्ये लोकसभेमध्ये कोण आणि कसा कारभार करणार या यासंबंधीचं औच्छ्य जनतेला असलेली ही निवडणूक आहे आणि त्याची गांभीर्याचं आव्हान घेतली पाहिजे अन्य लोकांनी या ठिकाणी श्रीराम फाटे यांच्यासारखा एक व्यावसायिक आणि शेती या दोन्हीच्या दोन्हीच्याबद्दल आस्था असलेला आणि आमच्या आयुष्यामध्ये या दोन्ही क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी करून दाखवणारा एक उत्तम नवखा उमेदवार पण यांना प्रश्नाची उकल उत्तम आहे अशाची निवड या ठिकाणी केली आणि ती निवड एका भाषाची नाही तर त्यांच्या भाटीची काँग्रेस पक्ष आहे त्यांच्या भाटीशी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे त्यांच्या भाटीची ठाकरेंची शिवसेना आहे आणि अन्य संघटना आहेत या सगळ्यांच्या जोरावर त्यांच्या सहकार्याने याच ठिकाणी सीएम भारताना देशाच्या लोकसभेमध्ये वाटावून ही आम्हा लोकांची अत्यंत अगत्याची अपेक्षा आहे आज काय दिसते आज देशाभरले जे फर्स्ट आहेत मग ते शेतीचे असतील उद्योगाची असते शिक्षणाचे असतील अन्य असतील या सगळ्याच्या संदर्भात काय करणार या सवयीची चिंता आज लोकांना आहे एका बाजूनं आम्ही पाहतो आहे की गेले दहा वर्ष देशाची सत्ता भाजपच्या हातात नरेंद्र मोदींच्या हातात हे ग्रस्त विषय गमतीचं आहे तुमच्याकडे मतदान ते येऊन गेले महाराष्ट्रात हिंटात देशात हिंतायत ठीक आहे लोकशाहीमध्ये त्यांचं मत मांडायचा त्यांना अधिकार आहे त्याच्याबद्दल आमच्या उन्हाळ्यात काही शंका नाही पण ते अधिक आपली मतं सत्यावर आधारित असली पाहिजे आज सत्याचा आणि त्यांचा संबंध किती आहे याची क्षमता यावी अशा प्रकारच्या गोष्टी आणि धोरणं आज ते महरा, महरा त्या ठिकाणी वाटतात त्यांनी सांगितलं होतं दहा वर्षाच्या होली महागाई महागाई हिऱ्या देशामध्ये फार झाली आणि महागाई कमी करण्याच्यासाठी त्यांनी जाहीर केलं होतं दहा वर्षा होली माझ्या हातात सत्ता द्या त्यावेळेला पेट्रोलचे दर हे कमी केल्याचं राहणार आहे हे कधी सांगितलं दोन हजार चौदाला आणि दोन हजार चौदाला पेट्रोलचे दर एकाहत्तर रुपये होते लिटरला आणि मोदी साहेबांनी सांगितलं की पन्नास दिवसामध्ये हे भाव मी खाली आणतो लोकांना अवस्था चांगली गोष्ट आहे पन्नास दिवस सहन करूया पन्नास दिवसादर कमी करतात आज दोन हजार चौदाला त्यांनी ही घोषणा केली त्याला तीन हजार सहाशे पन्नास दिवस होऊन गेले पन्नास दिवसाचे पन्नास टक्के दर दे कमी केले करणार होते आज एकाहत्तर रुपये लिटर हा जो पेट्रोलचा दर होता तो एकशे सहा रुपये झाला सांगितलं काय घडलं काय पेट्रोल हे काही फक्त श्रीमंतांच्या गाड्या त्यासाठी असं नाही तुमचा छेची माल हा वादळ जायचा असेल तर तू इथे हो कराल तू इतर कराल त्याला फेडचं लागतं तुम्हाला मुलाबाळांना शिक्षणाच्यासाठी किंवा अन्य कामाच्यासाठी अन्य गावात दावा जावं लागतं एस टीचा प्रवास करावा लागतो त्याला फेडचं लागतं आणि म्हणून फेडच्या ठिवती या जर कमी नाही नाहीत तर समज अर्थव्यवस्थेत परिणाम होत असतो आणि आज मोदींनी या संबंधीचा शब्द दिला तो होता तो शब्द फाळला नाही ही वस्तू तिथे अफय नाकारता येत नाही अनेक लोक खाली घरामध्ये गॅस वापरतात स्वप्न त्याच्यासाठी गॅस सिलेंडर वापरतात मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला सवन देशाला सांगितलं की आम्ही गॅसचे दर सिलेंडरचे दर कमी करणार आहोत ज्या सांगितलं त्यांनी दोन हजार चौदाला त्या सिलेंडरचा दर चारशे दहा रुपये होता आणि आज अकराशे सहाशे मला आठवतंय त्यांनी भाषण केलं दोन हजार चौदाला आणि आया बहिणीला सांगितलं माताला जाग त्या सिलेंडरला नमस्कार करून जा यातनं आमची सुटका करा ती सुटका तर झालीच नाही पण तुम्हाला लोकांची यूथ आज त्या माध्यमातून झाली हा देश प्रचंड देश आहे मुलं शिकतात मुलं येतात कामा धंद्याची अफेश हटवतात मोदी साहेबांनी सांगितलं सा दोन हजार चौदाला आम्हाला लोकांच्या हातात सत्ता दिल्याच्यानंतर आम्ही दरवर्षी दोन कोटी मुलांना नोकरी देऊ जगामध्ये एक अर्थसंघटन आहे तिचं नाव इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ही जगाची मजूर कामगार या सगळ्यांच्या हिताची जखल करणारी आणि बेरोजगार यांचा अभ्यास करणारी संस्था आहे त्यांनी भारताचा अभ्यास केला आणि नुकतंच असं जाहीर केलं की आज आजीला हिंदुस्थानामध्ये शंभर मुलं ज्या वेळेला शिकून बाहेर भरतात नोकरीसाठी त्याच्या सत्याऐंशी मुलांना नोकरी मिळत नाही म्हणजे नोकरी किती थोड्या लोकांना आज या देशात मिळा आणि मोदींचं म्हणणं होतं की दोन खुर्ची दरवर्षी देतो दोन खुर्चीचा भरता नाही अनेक गोष्टी केल्या असं सांगितलं आणि त्याच्यातून आपल्या सगळ्यांची पूर्तता केली नाही सत्ता ही लोकांच्या भजासाठी वापरायची असते मोदी साहेब या सत्तेचा गैरवापर करतात अन्याय करतात अनेकांच्या काही उदाहरणं देता येतात आज झारखंडसारखं राज्य आहे झारखंड हे आदिवासींचं राज्य आहे त्या ठिकाणी आदिवासी मुख्यमंत्री आहे त्या मुख्यमंत्र्यांनी एका सभेमध्ये मोदी साहेबांच्या धोरणावर कारभारावर टीका चांगली केली परिणाम काय झाला एखादा प्रधानमंत्री असता तर त्यांनी टीका का केली ते समजून घेतलं असतं त्या मुख्यमंत्र्याला बोलवलं असतं त्याचं दुखणं काय हे जाणून घेतलं असतं आणि त्याचं मार्ग करायचा प्रयत्न केला असतो मोदी साहेबांनी काय त्यांनी धारकेचा मुख्यमंत्री असं बोलतो त्याच्या खोचा खर्चा भरला आणि तो मुख्यमंत्री आज तुरुंगामध्ये आहे दिल्ली ही देशाची राजधानी त्या ठिकाणी अरविंद केजरीवाल नावाचं मुख्यमंत्री आहे एक चांगलं काम करणारा तरुण आहे अनेक क्षेत्रात त्यांनी चांगलं काम केलं शैक्षणिक संस्था सुधारल्या आरोग्याच्या संस्था सुधारल्या आणि त्या सुधारला इतक्या चांगल्या केल्या की देशच नव्हे देशाच्या बाहेरचे लोकसुद्धा दिल्लीमध्ये त्यांचं काम बघायला येतात त्या अरविंद केजरीवालनी एक दिवशी प्रधानमंत्र्यांच्या टीका केली काय झाला त्यांचा खोचा खच्छा भरला आणि आज ते तुरुंगामध्ये देशाच्या राजधानीच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा तुरुंगात टाकायचं हे सत्ता यशासाठी वापरायची असते पण आज भाजप आणि त्यांचे सगळे सहकारी या पद्धतीने जात असतात टीका फाली हा यांचा स्वभाव आहे कुठेही भाषणाला उभं राहिले की फायद्यांना राहुल गांधींचा टीका करणार काँग्रेसवर टीका करणार त्यांना सांगावं लागेल राहुल गांधी ते किंवा त्यांचं कुटुंब त्यांनी या देशाच्यासाठी प्रचंड त्याग आणि सेवा केली जवाहरलाल नेहरूंच्या टीका करतात जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आधी ऐंशी बारा तेरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात घातले जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्य मिळाल्याच्या ने नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामुळे योग्य रीतीने यावावरून संसदीय लोकशाही हो पद्धती स्वीकारली जगामध्ये भारताचं नाव देखील वादळीची काळजी दी चे केली होती त्यांच्यानंतर त्यांच्या कन्या इंदिराजी गरीब माणसाच्या भासण्याच्यासाठी आयुष्य झोपून द्यायचं काम इंदिराजींनी त्या काळामध्ये केली होती अशी अनेकांची नावं घेता येतील की त्या काँग्रेसच्या लोकांनी ते नरसिंहराव असतील किंवा अलीकडच्या काळातले डॉक्टर मनमोहन सिंग असतील या सगळ्यांनी देशासाठी योगदान दिलं आणि या सगळ्यांचा विचार हा गांधी नेहरूंचा विचार होता आणि त्या विचारानं अभिमान ठेवला पाहिजे त्यांचा अभिमान न ठेवता त्या विचारावर आणि त्या नेतृत्वावर व्यक्तिगत हानी करण्याचं काम आज देशाचे प्रधानमंत्री हे शास्त्र त्यांनी करत आहेत हे देशाच्या दृष्टीनं चाललेलं नाही आम्हाला लोकांच्या टीका करणं हा त्यांचा धर्मच आहे आहे उद्योग छाकर आहे प्रत्येक भाषामध्ये आमच्या काहीतरी वले आहे त्यांना झोप येत नाही आणि त्यामुळे आम्हाला लोकांसाठी त्या करता ठीक आहे असं पण ज्यांनी हा देश मुक्त होण्याच्यासाठी इंग्रजांच्या चालू नाही ज्या कुटुंबाने कष्ट केले त्या केला आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या देशाचा चेहरा वडील कसा याची त्यांनी खबरदारी घेतली अशा व्यक्तिमत्वांचा सन्मान करायचा शोधून आज मोदी साहेब फक्त चिठाची भरणी करतायत यथार्थ जे फळ त्यांच्याकडे आहे त्या फळाचा गरिवा त्या फळाची प्रतिष्ठा ही घालवण्याच्या संबंधीचं काम आज त्यांच्याकडून होतो विकारीचा भर्ष असो शेतकऱ्यांचा भर्ष असो कामगारांचा भर्ष असो तशाचही त्यांचं लक्षण आहे मगाशी बोलत असताना आमच्या सरकारने सांगितलं की दिल्लीच्या सेनेत एकदा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं तर सर्व शेतकरी ट्रॅक्टर घेऊन त्या ठिकाणी आले दिल्लीच्या सेनेत त्यांना आढळलं मी दोन तीन वेळ त्यांना भेटायला गेलो एक वय सवय उन्हाचा दिल्लीच्या थंडीचा पावसाळ्याचा पावसाचा न त्याचा शेतकरीच्या ठिकाणी संघर्षाला बसला होता पण मोदी साहेबांच्या मनात असं कधी आलं नाही की हा काळ्या आईची सेवा करणारा शेतकरी त्याचं दुखणं जाणून घ्यावं त्याचा विचीला जावं त्याचे फक्त सोडावेत पण त्यासाठी ते झुंकून सुद्धा बघितले नाही आणि त्यामुळं आज देशाची शेती अर्थव्यवस्था संकटात आहे तुम्ही लोक कापसाचं पीक घेतात अनेकांच्या घरात मी पाहिले की घरात अजूनही होते आहे तुमच्यापैकी काही लोकांच्या घरात कदाचित काफूस फोस असेल आणि त्याचं महत्वाचं कारण त्याची किंमत रास्त मिळत नाही तुम्ही केळीचं उत्पन्न घेता माझी स्वतःची चार एक केली आहे आणि मी बघितलं की आज मला माझ्या कवीला सात सुभाच्या खाली भाव मिळते सात रुभाच्या खाली त्यामुळे टी व्हीचं भीक फरक होतं उसाची साखर होते त्या साखरेच्या निर्याचे निर्बंधन अन्य गोष्टी ज्या ज्या करायच्या त्या सगळ्यांच्या निर्याचे निदान शेतकऱ्याला दोन पैसे द्यायचे असेल तर उष्पादनाचा खर्च लक्षात घेऊन त्याच्या वाघाची किंमत ठरली पाहिजे आणि ते ठरायचे असेल तर तो, तो वाघ देशात विकूच पण जनात्मिकाचा अधिकार त्या शेतकऱ्याला असा फायदे आजच्या या सरकारने शेतकऱ्यांची गरजेशी केली तो त्यांचा अधिकार थांबवला आणि त्याचा परिणाम आज देशामध्ये शेतकरी आत्महत्या खात्यात असं तिथे मला असं आहे की ज्यावेळेस माझ्याकडे दहा वर्षाच्या पुढील शेती खात्याचं काम आलं आणि पहिल्या दिवशी माझ्याकडे एक नोटी माहिती आली की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली मी फार अस्वस्थ राहिलो हा देश शेतीप्रधान देश म्हणून आम्ही अभिवानानं सांगतो आणि त्या शेतीशी राहणारा जीव जिवून आत्महत्या करतो मी ठरवलं का अस्वस्थ केली त्याच्या खोलात जाऊया मी आलो दिल्लीवरनं यवस्मान जिल्ह्यात गेलो ज्या घरातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी गेलो त्या ठिकाणी त्याची वा डोळे फुसत होती तिला विचारलं की घरात मुलं किती आहेत तीन साडीचं एक मुलगी आहे आणि तिचं लग्न झालं आणि दोन धाकटी मुलं आहेत ती शाळेत आहेत तिला विचारलं तुझ्या नवऱ्याने आस्महत्या का केली तिने सांगितलं की शेतीसाठी कर्ज काढलं होतं कर्ज ते आलं नाही आणि त्यावेळेला सावकाराने घराची भांडी कुंदी बाहेर काढली पंचरावा केला मुलीचं लग्न ठरलं होतं ज्या माणसाची भांडी कुंदी बाहेर काढली जातात त्या घराची मुलगी करायला लोक असं व्यायांनी ठरवलं आणि लग्न बोललं ते माझ्या मालकाला दा सहन झालं नाही ना एक दिवशी आला इंजिनची वाटी आणली गटागता फिराला आणि जीव त्या ठिकाणी दिला हजारो शेतकऱ्यांनी या प्रकारे जीव देण्याचं काम केलं आणि त्याचं महत्वाचं कारण त्याच्या डोक्यावरचं कर्ज त्यावेळेला काँग्रेस असो राष्ट्रवादी काँग्रेस असो आम्ही सगळे एकत्र असो एकत्र बसलो आणि ठरवलं त्या वाचनची किंमत देऊ पण शेतकऱ्याला कर्ज जे ठेवायचा नाही त्याच्या डोक्यावरचं कर्ज हे कमी करायचं एका हुफमानं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज माफ केलं आणि एक नवीन रास्ता आज शेतकऱ्यांच्यासमोर दिलेला आहे पण हेच काम आज करण्याच्यासाठी मोदी सरकार जनतेची ती तयार नाही आणि त्यामुळे निकाल भागायचा आहे तुम्हाला मला ठरावं लागेल जे सरकार जे राज्य करते शेतकऱ्यांच्या विरोधी जे राज्य करते महागाईदांशी ठेवत नाहीत जे राज्य करते बेकारी गावातले काढत नाहीत जे राज्य करते समाजाचा गरीब वर्ग आदिवासी असेल दलित असेल महिला असेल त्यांचा सन्मान करत नसेल काही राज्यामध्ये स्त्रियांच्यावर अत्याचार होतात त्या ठिकाणी वाघेची भूमिका वगे घेत असेल तर त्यांना सत्य राहून द्यायचं नाही आणि त्यांना सत्य राहून द्यायचं नाही हा निकाल घ्यायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये श्रिया महाराष्ट्रांचं जे चिन्ह आहे तेजजी अदरना लायस क्या सोवत होतं दादा मी ते वचन केलंय त्याला की तो खाती जातो आणि आजजी फांदले काही दिवस आहेत सम हसना जीवने चांगला राहील आणि त्यासाठी त्यांचा विचार करा ही श्रीनंशी या ठिकाणी करतो माझे दोन सव्देश घोषणा द्यायच्या आहेत महाराष्ट्राचा बुलंदाबाद